ए कुठं चालली तिकडे? काटा इथं की चिव
नाही.
काय आहे?
फुल.
तो मम्मी काय करते तिकडे? हो चिमण्या
चिमण्या चगल्या बसल्या त्या.
कुठं आहे चिमण्या? हम्म हान हान चिमण्या हान.
दगड आणतो.
हम्म
दगड.
नाही काय राहू दे, बसू दे.
बसू दे ते चिमणी.
बाळ आहे बरं काय का नाही? काय आहे
झालं. या पूर्वी टाकू. बाळाच्या
बघ बरं कुठपर्यंत पुसतोय दगड. हा हम्म
तिथे बसले.
हम्म
ते काय खाली तिचं बाळ बसले. दोन बाळ बसले तिथे. तो तिथे आता बारकी झाली तिची.
हम्म
ते काय बारकी झाली ती ती आता. तो तिथे बारकी झाली ती बाबा दोन.
हम्म
बारकी झाली ती बाबा. गेले. माझ्या सगळे का गेले.
काय झाले? काटा आहे काय?
सगळी बाळं गेली.
उडून गेली काय? तो चिमण्या उडून गेल्या तो बाळा.
एवढीच राहिली ती बाबा, एवढीच राहिली ती.
असं म्हण की चिमणी माझी उडून गेली. हं, म्हण
गबू म्हणला होता गबू.
म्हण की.
गाणं म्हणत होती.
आणि म्हणा
दोन गेले ते उडून गेली.
आणि तू म्हण की आणि हो म्हण बरं आणखी एक बरं. इकडे बघून इकडे बघून इकडे बघून म्हण. हम्म म्हण
माझी चिमणी, माझी चिमणी उडून गेली. आ
इकडे बघून इकडे बघून म्हणाय.
गुलब्या.
आणि तू म्हण की चिमणी माझी उडून गेली. हं
माझी चिमणी गेली.
आपल्या पिलेला भुका लागली ते ग, पिलेला भुका लागल्या ते जांभळ्या देते तो.
गुलब्या.